गेल्या वेळेला काय घडलं त्यापेक्षाही ताकदीचं घडलं पाहिजे, यासाठी वेळ देणं अत्यंत गरजेचं आहे. वेळेबरोबर संयम ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. आपल्या आपल्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने चुकीचा मार्ग वापरण्याची अनेक जण काम करतील. आपल्याकडे एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आपला धर्म, जात ही सर्व एक आहे आणि ती म्हणजे कमळ आहे. एवढं लक्षात ठेवून आपण सर्वांनी काम करायचं आहे. कमळाशिवाय व्यतिरिक्त काय नाही. प्रत्येकाला पटवून देणं की मतदान राष्ट्रहितासाठी आहे, देशहितासाठी आहे आणि हे घडलंच पाहिजे आणि तुम्ही हे करायलाच हवं, यासाठी जी गळ घातली पाहिजे ती तुम्ही घातली पाहिजे. मागे काय घडलं, पुढे काय घडणार आहे, या सगळ्या गोष्टी याची चर्चाच करायची नाही. चर्चा फक्त एकच, 400 पार.